नमस्कार, मी संतोष शिंदे. अ, आजच्या आधुनिक नवदुर्गा या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. Rotary District three one three two आणि मानलं राव टीम यांच्या संयुक्त विद्यमाने हा इव्हेंट घेतलेला आहे आम्ही या नवरात्रीमध्ये. सो आज मी तुम्हाला भेटवणार आहोत की आणखीन एका सक्सेसफुल नवदुर्गेला, अ, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत या एपिसोडमध्ये, कुठून सुरुवात केली आणि कशा पद्धतीने त्या सक्सेसफुल जर्नी त्यांची अ, करत आहेत. यातून काही अ, काही गोष्टी, अ, बऱ्याच गोष्टी अशा शिकायला मिळतील तुम्हाला. सो आपण जाणून घेऊया मॅडमच्या तोंडून. अ, नमस्ते मॅडम. अ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, आमच्या ऑडियन्सला तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. अ, माझं नाव सौ योगिता रणजित पाटील. अ, मी नवी मुंबई उरण येथे राहते आणि ऑनलाईनच्या माध्यमातून मी अबॅकसचे क्लासेस चालवते.
सो मॅडम, ही अबॅकसच्या जर्नीविषयी विचारण्याआधी मी तुम्हाला विचारेन की तुमचं एज्युकेशन काय झालं आहे आणि तुमच्या अ, पूर्वीच्या लाईफमध्ये लाईफबद्दल मला थोडंसं.
तर सर्वप्रथम तर म्हणजे माझं एज्युकेशन झालेलं आहे, मी रेडिओलॉजीमध्ये डिप्लोमा केलाय, म्हणजे मी सिटी स्कॅन आणि एम आर I technician होते.
हम्म,
अ, लग्नानंतर मी पण जॉब करत होते, पण त्याच्यानंतर सेकंड बेबी झाल्यानंतर मला तो जॉब स्विच करावा लागला अ, मुलासाठी.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मी घरीच बसून असायचे, पण असं वाटायचं की नाही आपण पण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आधी जॉब करत होते आणि एकदमच मग घरामध्ये बसणं ते खूपच हे होऊन जायचं.
घरामध्ये बसणं, बरोबर.
मग त्याच्यानंतर ज्यावेळेला लॉकडाऊन होतं त्यावेळेला अ, मोठा मुलगा आहे त्याला सेकंड स्टँडर्डला असताना मी सक्सेस अबॅकसचा कोर्स जॉईन केला त्याला ऑनलाईनच्या माध्यमातून.
अच्छा.
तर त्याचा कोर्स बघितल्यानंतर ज्यावेळेला त्याचा कोर्स पूर्ण झाला आणि ज्यावेळेला तो विदाऊट अबॅकस टूल न वापरता पूर्ण बोटावरती ज्यावेळी कॅल्क्युलेशन वगैरे करायचा, तर त्यावेळेला मलाही खूप म्हणजे छान वाटलं की अरे म्हणजे हा एवढं दुसरीत असून सुद्धा कसं काय करतोय एवढं.
हम्म, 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 हम्म.
मग त्याच्यानंतर सक्सेस अबॅकसची एक फेसबुकला वगैरे ऍड सुरू असतात फ्रँचायझी घेण्यासाठी वगैरे, तर मग मी तिथं रजिस्ट्रेशन केलं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि मग त्यावेळेला असं मनात आलेलं होतं की म्हणजे माझं तर पूर्ण नॉन टीचिंग फील्ड आहे, म्हणजे माझं बीएड नाही, बीएड नाही, आणि ते म्हणजे मनावर एक हे होतं की नाही बाबा जमेल का नाही आपल्याला शिकवायला वगैरे, पण जस्ट चला वेबिनार तरी जॉईन करूया, फ्री आहे तर करून तरी बघूया काय होतंय.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग त्याच्यानंतर ज्यावेळी वेबिनार जॉईन केला त्यावेळेला असं वाटलं मला की नाही म्हणजे आपण पण करू शकेल ह्या सगळ्या गोष्टी. तर मग त्याच्यानंतर मी रजिस्ट्रेशन केलं आणि वेबिनार जॉईन केला. वेबिनार जॉईन केल्यानंतर मग फ्रँचायझीचं पूर्ण मॉडेल वगैरे सगळं, त्यांचे काही बिझनेस ट्रेनिंग वगैरे ते देत होते, हे सगळ्या गोष्टी मी बघितल्या त्याच्यामधून आणि आवडलं कुठंतरी की नाही म्हणजे आणि कंपनी आहे, सपोर्टिव्ह आहे, त्यांचे जे ऍडमिशन वगैरे आधीही केलेले होते, तर मग म्हटलं की नाही आपण पण घेऊया आणि बघूया होतंय का, जमतंय का आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म. अ, तुम्ही मुलासाठी एक कोर्स लावला होता आणि त्या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला ते काहीतरी नवीन अ, शिकायला मिळालं. तर मुलगा काहीतरी नवीन शिकतोय आणि दुसरीत असताना पण तो इझिली गणित सोडवतोय आणि तुम्हाला पण ते नवलच वाटलं आणि तुम्ही म्हणून त्या ऑर्गनायझेशनशी तुम्ही जॉईन झाला होता. मला असं विचारायला आवडेल की तुम्ही त्याच्या आधी काय करत होता, म्हणजे ज्या वेळेला तुमच्या डोक्यामध्ये हा विचार आला त्याच्या आधी तुम्ही काय करत होता?
नाही, त्यावेळेला मी घरीच होते.
बर.
म्हणजे मी तर जॉब स्विच केलेला होता, घरीच होते.
हम्म हम्म.
पण असं मनामध्ये एक काहीतरी होतं की आपलं काहीतरी पाहिजेल आहे आणि आपण काहीतरी आपलं नाव कुठंतरी झालं पाहिजे आहे किंवा काहीतरी नाव आपलं पण आपण केलं पाहिजे आहे, हे मनामध्ये सारखं विचार येतच होते.
बरोबर. हम्म हम्म.
तर त्यातूनच मग नंतर हा वेबिनार बघितल्यानंतर मग घेऊन टाकले.
त्यावेळेला व्यवसाय सुरू केला.
हा, त्यावेळेला मग मी हा व्यवसाय सुरू करण्याचं मग एक स्वप्न बघितलं की चला आपण पण एक व्यवसाय सुरू करू शकतो, या माध्यमातून सुद्धा स्वतःची ओळख निर्माण करू शकतो.
ओके. पूर्वीचं जे तुम्ही जॉब करत होता तो ऑब्व्हियसली दुसऱ्या फील्डमध्ये करत असाल, सो ते स्विच करताना तुम्हाला काय प्रॉब्लेम आला का?
हा, म्हणजे स्वतःची एक फील्ड पूर्णपणे म्हणजे स्विच करणं आणि नंतर दुसऱ्या फील्डमध्ये जाणं हे खूप चॅलेंजिंग असतं.
हा.
म्हणजे माझ्याही मनामध्ये यायचं की नको, आपण म्हणजे अजून थांबू, भलेही मुलगा मोठा होस तोपर्यंत आपण घरीच थांबू आणि नंतर जॉब करू.
हम्म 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 हम्म
आणि ऍक्च्युली कसं की आम्ही मिस्टर आणि मी त्यांच्या गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळे बदल्यासारख्या व्हायच्या आणि दोघं जणच असल्यामुळे घरी कोण नव्हतं, मुलांना बघण्याला कोण असं नव्हतं, त्याच्यामुळे जॉब करू शकत नव्हते.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म
आणि मग ते कुठेतरी मनामध्ये असं वाटायचं की बाबा म्हणजे आपण जॉब पण नाही करू शकत आणि मग घरी बसून तरी काय करणार, पण काहीतरी करायचंय आपल्याला, ही सारखी म्हणजे गोष्ट मनामध्ये येत होती की काहीतरी आपल्याला करून दाखवायचं आहे, स्वतःचं असं काहीतरी अस्तित्व पाहिजे आहे आपल्याला.
हम्म. आता ज्या वेळेला तुम्ही ही जी फ्रँचायझी घेतली, फ्रँचायझी घेतल्यानंतर तुम्ही कामाला सुरुवात केली, सो सुरुवात करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि त्या अडचणीवरती कशा पद्धतीने तुम्ही मात केली?
बघा, पहिल्यांदा तर म्हणजे एकतर फील्ड पूर्णपणेच वेगळं, म्हणजे माझा आणि ह्या फील्डचा काही संबंध नाही.
बरोबर.
त्यात मला मॅथ्स म्हणजे बिलकुल म्हणजे आवडायचंच नाही, मॅथ्स म्हणजे नकोच वाटायचं, त्यामुळे हा भीती वाटायची.
भीती वाटते मॅथ्सची, बरोबर.
त्यामुळे माझं सायन्स बारावी ट्वेल्थ सायन्स झालं ते पण मी बायोमधून केलं, मॅथ्समधून केलं नाही.
हा. ओके.
आणि त्याच्यानंतर हे पूर्ण चॅलेंजिंग होतं की याच्यामध्ये मॅथ्सच होतं.
हम्म
आणि त्याच्यानंतर मग मला म्हणजे चॅलेंज हे आले की फर्स्ट म्हणजे फोन कॉल पॅरेंट्सना करणं, त्याच्यानंतर त्यांना बोलणं, त्यांच्याशी पूर्णपणे कोर्सची माहिती देणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप नवीन होत्या माझ्यासाठी.
हम्म हम्म हम्म
आणि एक असं डेअरिंग नव्हतं बाबा, म्हणजे की बोलण्याचं वगैरे असं एवढं हे नव्हतं, कारण आता माझा जो जॉब आहे तो पूर्णपणे वेगळा होता, तो हॉस्पिटलचा जॉब होता, त्याच्यामध्ये आपल्याला काही एवढं चॅलेंजिंग नव्हत्या गोष्टी.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म
जे होतं ते पेशंट वगैरे यायचे तर त्यांच्या रिलेटिव्हशी त्यांनी थोडंफार बोलणं व्हायचं आमचं, पण बाकी असं काही जास्त हे नव्हतं. पण इथे म्हणजे पूर्णपणे पॅरेंट्सशी बोलणं म्हणा, त्याच्यानंतर त्यांना ते कन्व्हिन्स करणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप चॅलेंजिंग होत्या माझ्यासाठी.
हम्म हम्म हम्म. ओके. पहिल्या फेजमध्ये तुमच्याकडे किती ऍडमिशन झाले होते याच्यामध्ये?
हा, पहिल्या फेजमध्ये म्हणजे कसं झालं की आमचे वेबिन हे असतात फेसबुकला, आम्ही हा कॅम्पेन असतात, तर त्या कॅम्पेन मधून आम्हाला लीड्स येतात.
कॅम्पेन असतील. हा.
आणि अक्षरशः मला म्हणजे त्या ह्याच्यातून पहिलं ज्या वेळेला मी कॅम्पेन लावलेलं होतं तर त्यावेळेला मला एकच ऍडमिशन झालेलं होतं त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
आणि त्यावेळेला म्हणजे खूप नर्वसनेस आलेला होता की एकच ऍडमिशन आपल्याला झालं आणि हा हा, आणि तीसची बॅच करायची आहे आपल्याला, तर कशी काय पूर्ण होणार तीसची बॅच आपली.
डिमोटिवेशन पण आलं असेल. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेला खूपच म्हणजे आपण म्हणतो ना की नाही बाबा म्हणजे होईल का नाही, जमेल का नाही, आपण उगाचच आपलं फील्ड उगाचच सोडलं, ह्या फील्डमध्ये उगाचच आलो आपण, नाही करायला पाहिजे होतं, हे म्हणजे वाटत होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मनामध्ये त्यावेळेला ते विचार खूप यायचे.
मग त्या विचारातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही कुठला कुठली स्टेप्स उचलली होती आणि काय म्हणजे?
नाही, म्हणजे मग नंतर मी स्वतःलाच तयार केलं की नाही आपल्याला आता आपण घेतलंय ना हातामध्ये तर करायचं, म्हणजे ठीक आहे आता एक झालं पण पुढं होईल.
हां. हम्म.
पण मग असं झालं ना की आता म्हणजे जवळजवळ एकशे सत्तावन्न ऍडमिशन माझ्याकडे आहेत. म्हणजे एक पहिल्या ऍडमिशन पासून सुरुवात केलेली ते एकशे सत्तावन्न ऍडमिशन पर्यंतचा माझा प्रवास खूप छान झाला नंतर.
क्या बात है. हां.
पण त्यासाठी मी स्वतःला खूप तयार केलं की नाही म्हणजे आपल्याला आपण करू शकेल, आपल्याला करायचं आहे, याच्यामध्येच आता आपल्याला आपण घेतलंय ना काम हातामध्ये तर केलं पाहिजे, करून दाखवायची इच्छा होती त्यावेळेला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. मग असं कुठलं कारण होतं की याच्या पाठीमागं की तुम्हाला तीस तीस लोकांची बॅच आहे, कदाचित दुसऱ्या जर महिला असतील, दुसऱ्या जर क्लासवाले असतील तर त्यांनी तोच विचार केला असता की चला तीसची बॅच आहे तर तीसचीच बॅच मी घेईल आणि तेच महिनाभर कंटिन्यू करेन किंवा तो एक टाइम पिरियड असेल तोपर्यंत कंटिन्यू करेल. असं कुठलं कारण होतं की ज्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की नाही मला एकशे शंभरही क्रॉस करूनच न्यायचं आहे?
हा, कारण म्हणजे काय झालं की आमच्या अशा मीटिंग्स असतात, तर त्या मीटिंगमध्ये आमच्या सरांनी आम्हाला सांगितलेलं की तुमचं एक स्वप्न लिहून ठेवा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि <laughs> त्याच वेळेला म्हणजे माझं एक स्वप्न होतं की नाही म्हणजे काय स्वप्न बघायचं, पहिला तर सुरुवात तिथून होती की स्वप्न काय बघायचं, म्हणजे काय घेणार आपण, आपल्या ह्याच्यातमधून काय करू शकतो.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यावेळेला कार नव्हती घरामध्ये आमच्याकडे, तर त्यावेळेला वाटलं की नाही आपण स्वतःची कार घेऊया.
हम्म, हम्म. अच्छा.
हा
मग त्यावेळची रिएक्शन काय होती घरच्यांची ज्यावेळेला तुम्ही ही इच्छा तुमची बोलून दाखवली घरच्यांना त्यावेळेला?
हा त्यावेळेला घरचे म्हणले खेळण्यातली कार घ्यायची आहे का तुला, कार म्हणजे तुला जवळजवळ माहितीये का किती अमाऊंट आपल्याला हे करावी लागेल आणि एवढं शक्य नाहीये.
हा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक बॅच आपण करतोय तर आता तू बघतेस की एक बॅच करायला किती स्ट्रगल करावा लागतो किंवा किती मेहनत घ्यावी लागते, तर त्यासाठी जर कॅल्क्युलेशन केले तर तुला चार बॅच करावे लागतील आणि मग त्याच्यानंतर मग तुझं ते कार घ्यायचं स्वप्न पूर्ण होईल.
हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
पण मग त्यावेळी मनामध्ये ठरवलं की नाही आता करायचे, हा हंड्रेड प्लस करायचे आणि कार घ्यायचीच.
आता कार घेतलीच पाहिजे शंभर टक्के. हा. ओके. मग कशा पद्धतीनं पुढचं प्लॅनिंग करत गेला तुम्ही?
हा, प्रत्येक वेळेला कॅल्क्युलेशन करत गेले बॅच झाल्यानंतर.
हा.
आणि म्हणजे हे पण होतं की बॅच घेतोय आपण तर पहिल्यांदा नवीन बॅच घेतोय, तर असं नाही व्हायला पाहिजे की मुलांना समजलं नाही किंवा नुसतीच बॅच घेतली.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हे पण चॅलेंज होतं माझ्यासाठी की म्हणजे मी पूर्णपणे वेगळी होते फील्डमध्ये, तर मुलं करतील का नाही, मुलांना जमेल का नाही, मग त्यांच्यावरती तेवढा फोकस करून त्यांच्यावरती तेवढी मेहनत करून ज्यावेळी पहिली बॅच पूर्ण झाली त्याच्यानंतर लगेच दोन तीन महिन्यातच दुसरी बॅच केली.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
दुसरी बॅच झाल्यानंतर घरातले सुद्धा म्हटले बस झालं, दोन बॅच झालेत बस झालं, एवढं नको हे करू, कारण मुलं घरी आहेत, तुला होणार नाही.
क्या बात है. हां, हां. हं.
मिस्टरांचं पण कसं गव्हर्नमेंट जॉब जरी असला तरी त्यांचे शिफ्ट वाईज ड्युटी असतात, तर ते घरी कमी वेळ असतात, त्यामुळे मग सगळं मॅनेज मलाच करावं लागतं.
हं, हं. हं, हं.
पण मग त्यावेळेला स्वप्न झोपून द्यायचं नाही की नाही कार घ्यायचीच आहे, मग कसेही करून चार तर बॅच केल्याच पाहिजे तरच कार येणार आहे.
हं. बरोबर.
मग त्यावेळेला मग नाही ठरवलं की करायचंच, आता कार घ्यायचीच आहे आपल्याला.
ओके. आणि मग घेतली पुढे जाऊन कार?
हो, म्हणजे सांगायला आनंद वाटतो की एकशे एकवीस ऍडमिशन झाले एकाच वर्षामध्ये, ते पण झाले आणि स्वतःची टाटा टियागो कार घेतली मी स्वतःची.
क्या बात है. आता कार घेतल्यानंतरची रिएक्शन काय होती घरच्यांची?
नाही म्हणजे त्यांना मग त्यावेळेला खरंच विश्वास नव्हता, त्यांना नाही मलाच माझ्यावर विश्वास नव्हता की मी हे स्वप्न म्हणजे माझं पूर्ण केलं.
हां. हं, हं.
आणि खरंच म्हणजे जर आपण म्हणतो की महिलांनी जर खरंच स्वप्न जर बघितली आणि त्यांनी जर मनापासून ठरवलं तर त्या गोष्टी होऊ शकतात आणि ते करू शकतात शंभर टक्के.
शंभर. बरोबर. मेहनत घेतली तर शंभर टक्के त्याचं फळ.
मेहनत घेतली तर त्याचं फळ नक्कीच मिळतं. आणि प्रत्येकांमध्ये कसं असतं की प्रत्येक सुप्त गुण असतात, पण आपल्याला वाटतं की म्हणजे होणार नाही आपल्याकडून किंवा करणार नाही, एक कुठंतरी आपल्यालाही वाटत असतं. परत घरच्यांचं पण थोडंसं हे होतंच की म्हणजे महिलांच्या बाबतीत की बाबा नाही म्हणजे एवढं झेपणार नाही तुला किंवा पेलवणार नाही तुला.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
पण जर आपण ठरवलं, जर आपल्या मनामध्ये आणलं तर नक्कीच होऊ शकतात या गोष्टी. आणि आता खूप आनंद होतो की स्वतःची एक म्हणजे एक महिला असून मी स्वतःची माझी कार घेतलेली आहे.
अ, मॅडम आता अ, ही जर्नी तुम्ही सांगितली, या जर्नीमध्ये अ, सगळ्या चांगल्या चांगल्या पॉईंट आलेले आहेत, सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. तुम्ही एक अ, स्वप्न बघितलं होतं कार घ्यायचं आणि ती कार तुम्ही घेतलेली पण आहे, बरोबर. पण जर्नी कोणाची सोपी नसते. सो अशी कुठली फेज आली होती का याच्यामध्ये की आता असं वाटलं की सगळं सोडून द्यावं, बस मला काही करायचंच नाही पुढं, अशी काही सिच्युएशन आली होती का तुमच्या समोर?
बरोबर. हो, म्हणजे भरपूरदा असं झालेलं होतं, कारण लहान मुलगा होता, म्हणजे तो तर त्यावेळेला फक्त दीड दोन वर्षाचाच होता.
हा हा. हम्म.
तर हे बॅच घ्यायच्या वेळेला वगैरे तो मध्ये मध्ये यायचा किंवा आमचे डेमो वगैरे असतात तर त्यामध्ये पण तो रडायचा वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेला ते सोडून तिथलं पटकन मग त्याला गप्प बसवायचं किंवा त्याला हे करायचं, परत नंतर येऊन ते कंटिन्यू करायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग त्यावेळेला खूपच हेप्टिक होतं ते सगळ्या गोष्टी माझ्यासाठी.
हम्म, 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 हम्म.
आणि नंतर मुलांना पण मग शाळेमध्ये नेणं, सोडणं, आणणं, ते सगळ्या गोष्टी मॅनेज करणं सगळ्याच म्हणजे तसंच आता मिस्टरांचं सुद्धा डब्बे वगैरे म्हणजे कसं त्यांना लंच वगैरे वेळेवरती म्हणजे त्यांचे डब्बे असतात तर ते वेगवेगळ्यावरती द्यावं लागायचं मला, म्हणजे तेही त्या टायमिंग मध्येच ते कम्प्लीट झालं पाहिजे, ते पण होतं.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म,
त्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मग असं वाटायचं की नको बस आता नको, हे बस करू, एकच बॅच झाली आपली, बस झालं.
हम्म. हम्म.
पण नंतर परत मग स्वप्न नाही झोपून द्यायचं, स्वप्न म्हणायचं की नाही आपल्याला घ्यायची आहे, कार घ्यायची आहे.
हम्म.
मग त्यावेळेला डिमोटिवेशनला गेल्यानंतर काही मोटिवेशनल मी व्हिडिओज वगैरे मोबाईलवरती बघायचे, म्हणजे खूप छान असतात ते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर त्यामधून मग नंतर वाटायचं, बऱ्याच जणांच्या स्ट्रगलच्या स्टोरीज वगैरे बघायचे, मग त्यावेळेला वाटायचं की नाही म्हणजे ते करू शकतात तर आपण का नाही, आणि हा मनामध्ये आपल्या जिद्द आहे तर आपण करू शकू हे.
आपण का नाही करू शकत?
आणि मग परत पुन्हा सुरुवात तिथून होऊन जायची, असं व्हायचं.
पुन्हा कामाला सुरुवात करायची. ओके. मॅडम, आता तुमच्यासारख्या अशा बऱ्याच महिला आहेत एक्झिस्टिंग आता आहे की ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे, पण काही कारणास्तव त्या करू शकत नाहीयेत किंवा कुठेतरी भीती वाटते, कुठेतरी न्यूनगंड असतो की मला जमेल नाही जमेल, आता शिक्षण घेऊन बरेच वर्ष झालेले आहेत, बराच काळ लोटलेला आहे, मला कदाचित त्या फील्डमध्ये येणं पॉसिबल होणार नाही. सो अशा महिलांना तुमचा काय सल्ला असेल?
हा, त्यांना हेच असेल की बघा, मनामध्ये जर आपण आणलं, मनामध्ये जर आपल्या जिद्द असेल ना, तर महिला काहीही करू शकतात.
हम्म.
म्हणजे मी माझ्यावरूनच अनुभव घेतलेला आहे की ज्या वेळेला मी माझं स्वप्न बघितलेलं होतं, आणि माणसांनी खरंच स्वप्न बघावीत आणि मोठी स्वप्न बघावीत आणि निश्चितच ती पूर्ण होतात, पण त्यासाठी फक्त स्ट्रगल जेवढा होईल तेवढा तो केला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर,
तर नक्कीच हा मेहनत घेतलीच पाहिजे आहे, तर त्याचं फळ पण तुम्हाला नक्कीच मिळतच, मिळत नाही असं होत नाही.
मेहनत घेतलीच पाहिजे.
प्रत्येकाचा स्ट्रगल पिरियड हा वेगवेगळा असतो, प्रत्येकाचा टायमिंग वेगवेगळा असतं, पण त्याच्यामधून सुद्धा सक्सेसफुल होऊ शकतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि प्रत्येक महिलांमध्ये असतो एखादा तरी सुप्त गुण लपलेला असतो, फक्त तो ओळखता आला पाहिजे आहे.
बरोबर. बरोबर.
आता माझं तर हे म्हणजे क्षेत्रच पूर्ण आवडीचं नव्हतं, तरी सुद्धा म्हणजे क्षेत्र कोणतं पण असू दे, तुमच्या आवडीचं असू दे किंवा नावडीचं असू दे, पण जर तुम्ही मनामध्ये जिद्द ठेवली आणि तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही नक्कीच करू शकता.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. मॅडम, मला एक प्रश्न आवर्जून विचारावासा वाटेल तुम्हाला की बघा आता बऱ्याच वेळेला काय होतं की लग्न झाल्यानंतर ना सासरची लोक तेवढं सपोर्ट करत नाहीत. बऱ्याच महिलांचं ते कॉमन एक कारण असतं की आमच्या घरचे सपोर्ट करत नाहीत, मला खूप काही करायचं आहे. सो अशा वेळेस तुम्ही काय सल्ला द्याल?
सर्वप्रथम तर म्हणजे बघा, मी त्यांच्या मिस्टरांना आणि घरातली जी फॅमिली आहे त्यांना हेच सांगणं आहे की महिलांना खरंच सपोर्ट केला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म,
कारण बघा आता ज्या वेळेला कोविड होता त्यावेळेला कोविड आपल्याला बरंच काही शिकवून गेला.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यावेळेला म्हणजे एक जर घरामध्ये एकाचं उत्पन्न सुरू असेल आणि त्याच्यानंतर जर तिथं जर काही फेज आली म्हणजे जॉब जाण्याचे चान्सेस किंवा काही, तर जर दुसरं जर घरामध्ये उत्पन्न सुरू असेल म्हणजे ऑब्व्हियसली म्हणजे जर लेडीज जर त्या ह्याच्यामधली महिला जर कमवती असेल त्या घरामधली तर नक्कीच त्यांचा तो समतोल सांभाळला जाणार आहे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि त्याच्यामुळेच त्यांना सपोर्ट खरं घरच्यांनी केला पाहिजे. सगळ्यात मोठं तर घरचे खूप इम्पॉर्टंट असतात कोणत्याही स्त्रीसाठी, म्हणजे घरातली पहिला फॅमिली इम्पॉर्टंट असते आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करत असतात.
बरोबर.
तर घरच्यांनी खूप सपोर्ट जर केला तर निश्चितच त्याही करू शकतात यामध्ये, आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये त्या सुद्धा नक्कीच यशस्वी होऊ शकतात.
तर मंडळी, ही एक होती आमच्यासोबत आधुनिक नवदुर्गा आणखीन एक, आणि लवकरच आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अ, अजून एका नवदुर्गेला घेऊन, आधुनिक नवदुर्गेला घेऊन. तोपर्यंत अ, आजच्या नवदुर्गाबद्दल तुम्हाला काय वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अ, या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्याही आजूबाजूला अशा काही नवदुर्गा असतील, अशा काही व्यक्ती असतील ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, अशा लोकांना आमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा आणि आम्ही त्यांची स्टोरी तुमच्यापर्यंत घेऊन यायचा नक्कीच प्रयत्न करू. अ, तोपर्यंत धन्यवाद.